नमस्कार मित्रांनो, आता झाड लावणं चालू आहे. खड्डे सकाळी केले तर आता इथं आंब्याचं झाड लावलं अनंतानं. सकाळीच ट्रिप मारून आलाय. 11 पण ड्युटी होती, महामंडळमध्ये आहे ते. इकडे प्रियानं आवळ्याचं झाड लावलंय, आता त्याला दगड लावून चालू आहे. पलीकडं आमचे साडू किशोर यांनी जांबाचं झाड लावलंय, आता त्याला दगड लावायला. तर आताच ऑपरेशन झालंय तरीही तळमळ चालली त्यांची झाड लावण्याची. पलीकडे कोमलनं काहीतरी ते कायचं म्हणतात की झाड मला बी लवकर लक्ष येत नाही ते झाडाचं, अंजिराचं ना, हां अंजिरा झाड लावलंय. आता ती दगड लावायला लागली. माडी पलीकडे स्वतःलाच बघायली वाटतंय. माड्या काय करायलीस? झाडांना आणा गेलतीस ना? पुढचे सगळ्या तुट्या बंद करूया. आता एक आधी झाड झाड लावले काय हे बहुतेक हे जांभळीचं आहे. हा हे पुढच्या पुढे सगळ्यात पुढचे हे जे आता चालू आहेत ना बाकी हे हे चालू आहे तिथं पुढे ते सगळे बंद कर. आता पाणी झाडाला जाऊ आता. आता पाणीच पाणी झालं चारीकडं. पूर्वीचे झाड चिटकलेत आता. माडी आणि मोगली आपला आता बंद करा चालले. तर आता एक खाट राहिला ना, बाळा नाही गेले झाड. आता एकच लाईन राहिली आता खालची लावायची. आता उद्या ठिबक करून आज आनंद चाललाय गावाकडं. आनंद आज गावाकडे चाललाय, मग ते ठिबक घेऊन येईन गावाकडे जाऊन. मग हे ठिबक आल्यानंतर ती पलीकडे शेवटची जी लाईन आहे ती पुन्हा वापस असं पाणी सोडायचं, थोडं मुरलं की पुन्हा खड्डे करून घ्यायचे. ते खड्डे जरा हार्ड होतात ना इकडं, त्यामुळे चला आता बाकीचे आता सध्या सरासरी एक 70-80 झाड लावून झालेले आहेत. माडी इकडं क्लोज करायला लागली आता. हे
त्याच्यात पाणी नव्हतं काही.
सोबत मोगले नाही होतं पाणी त्याला. हां हे क्लोज केले की पाणी तिकडे असं होतंय. मी आणि पिंकी आपला लांबून व्हिडिओ तयार करायला लागलो. आता सकाळी खड्डे पिडे झाले करून, आता जायचं थोड्या वेळानं पोलीस स्टेशनला. आता पोलीस स्टेशनचं पुन्हा काम करायचं. आज एक लाईन, उद्या ठिबक आल्यानंतर ती पलीकडली लाईन. आणि पुढचं टार्गेट आहे की आपल्याला आता पलीकडपर्यंत आपल्याला घ्यायचं कंपाऊंड. त्या घरापासून सुरू करायचं कंपाऊंड झाडं लावायला. ते असंच आपल्या जिथं मोटर आहे त्या मोटरीपासून तर ह्या ठोकडापर्यंत, ह्या ठोकडापासून ते पार ह्या कंपाऊंडपर्यंत. पण आता ह्याला सरासरी नाही म्हणलं तरी खर्च 1-1.5 लाख रुपये येणार आपल्याला. 40,000 रुपये तुम्ही सगळ्यांना पाठवलेत. बाळा, एकच झाड आणायचं होतं का? जाऊ दे, जा लवकर जा दे. दोन दोन झाले तर आवरणा गेले तर एकच एकच आणायचं का? एकच कमी होतं. दोन्ही आंबे चालले, काय चाललं तर कायच झाड? हां हां हां, दमाने दमाने जरा.
अलीकडलं मोठं लावतो ते आणि.
वजन जास्त आहे, इतक्या वेळ आणलंय बाळानं इतक्या लांब. काय करावा, बाळ एवढं मेहनत घेते आणि दिदी अशी कट हाणते हळूच. इथं झाडं लावायचंय का? झाड कुठं लावायचंय? आणि कुठलं उडाली रे? हां हां, लाव लावा कोणतरी झाड तिथं. माडीच्या हाताने लागायला झाड वाटतंय आता. कटाळ खूळ माडी. <laughs> पहिले डेअरिंग बाज होती, आता जरा कटाळखोर झाली आहे.
हा, बोल ना. हा.
<laughs> तसं राग राग बघायला लागली.
काय गेलो तर जाईन नाही.
पाणी बहुतेक आता थोडं कमी हळूहळू व्हायला लागले.
ते आणायची होती, तिथं आदमला काम आहे. बाहेर.
लाव माडी झाड. आंब्याचा आहे का त्याला? तोर याला वाटतंय. मला तू कोणता आणला का? पिंकीनं सगळं त्याचं कार्यक्रम दाखविलाय. सगळे पानं काढून घेतले पिंकीनं. त्या पिंकुडे झाडा तसं का केलास? त्या पिंकुडे, पिंकुडे आंघोळ केली आहे थोड्या वेळापूर्वीच, तेव्हा अंगाची मालिश करायची स्वतः स्वतःच. अनंता, अनंता, हा, शाबास माडे. काय म्हणलं, काय म्हणलास? हो, न्या ना कोरण्या. काय म्हणलास? हा.
अरे मशनीनं खडे खांदायचे स्वतः एवढं बेजार कशाला होईल सकाळ.
अरे मशीन भेट ना मित्रा. ह्या उताराला काय आहे, ह्या उतारामध्ये JCB चलत नाही. पूर्ण असा उतार आहे, JCB चलत नाही म्हणून ते ह्याची मशीन आणू शकतो आपण.
ब्रेकर हे करायचे सकाळी सकाळी. कष्ट करण्याची आता तयार राहील नाही तेवढी.
बाबा, ते ह्याची मशीन येऊ शकते काय ह्याची?
चेन.
ते चेनची. पण चेनची ती आणायला 6,000 रुपये बरं का. आणि हां, आणि त्याला काहीतरी 4 का 5 हजार रुपये, 2 का 2.5 हजार रुपये, हा हजार रुपये तास आहे.
तिथून येण्यासाठी.
आणि त्याला कमीत कमी 50 तास भरले पाहिजेत.
आपण आंबोजोगाई देत, आपण काय खेड्यात नाही.
हा, पण त्याला तिथून हलवायचं पाहिजे ना तसं. बाळा, हे झाड लावायचं का तुला? हा, आपण आता एखादा कुठं झाडा सुकलेला आहे का एखादा, तिथं लावूया. चला, अपडेट अजून देत राहीन तुम्हाला. ओके, धन्यवाद. छान असं पाणी वर चाललेलं आहे.